राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा येळकोट येळकोट.
जय मल्हार.
राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा.
विजय.
आता आपण या ठिकाणी अहमदनगरला अहिल्यादेवी होळकर हे नाव दिल्याचा जल्लोष साजरा करण्यासाठी एकत्रित झालात, परंतु भाजपच्या वतीनं लोकसभेच्या उमेदवाऱ्या जाहीर झालेल्या आहेत आणि या जाहीर झालेल्या उमेदवारांमध्ये धनगर समाजाला एकही उमेदवारी मिळालेली नाही. तर या संदर्भात आपली भूमिका, आपलं मत काय असणार आहे?
मी पहिले प्रथम परवा झालेल्या कॅबिनेटमध्ये जो निर्णय झाला की अहिल्या नगर असं अहमदनगरला नाव देण्यात आलं, त्याबद्दल महायुती सरकारचे मी धनगर समाजाच्या वतीनं त्यांचं अभिनंदन करतो, त्यांचं आभार मानतो. पण आमची एक खंत आहे, अख्ख्या महाराष्ट्रामधून एकही उमेदवारी आमच्या धनगर समाजाला दिलेली नाही. मग ह्याचं 2 नंबरचा समाज आमचा महाराष्ट्रात असताना एकही आमच्या धनगर समाजाला उमेदवारी दिली नाही, याचं कुठेतरी भाजपनं आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे असं मला वाटतंय. आणि दुसरी गोष्ट, आमचा आरक्षणाचा प्रश्न आहे की र च ड झाले, धनगर आणि धनगड, धनगड ही नावाची जातच महाराष्ट्रात नसताना देखील महाराष्ट्र शासन जाणीवपूर्वक या गोष्टीला कुठेतरी बगल देते असं आम्हाला वाटतंय. आणि निवडणुका तोंडावर आल्यानंतर आपण जे ही निर्णय घेतलात अहमदनगरचा अहिल्यानगर म्हणून, त्याबद्दल आम्ही तुमचं निश्चितपणाने अभिनंदन करतो. पण आम्ही अशा भूमिकेत आहेत की आता लोकसभेला आम्ही मतदान करायचं किंवा नाही, कारण आमचा कुठलाही प्रश्न आतापर्यंत भारतीय जनता पार्टी किंवा मागल्या सरकारनं आतापर्यंत सोडविलेला नाही. मग धनगर समाजासमोर आमच्या ज्वलंत प्रश्न आहे, एक तर आरक्षण तर नाहीच नाही, पण लोकसभेमध्ये आमचा एकही प्रतिनिधी तुम्ही दिला नाहीत. मग याचा कुठेतरी भारतीय जनता पार्टीने किंवा महायुती सरकारनं कुठेतरी उमेदवारी आता जाहीर झाल्यात, आणखी त्यांना वेळ आहे. आमची विनंती आहे की आमच्या धनगर समाजाला कुठं कुठं ना कुठं प्रतिनिधित्व महाराष्ट्रात द्यावं, ही आमची समाजाच्या वतीनं आमची त्यांना मागणी.
समजा जर धनगर समाजाला प्रतिनिधित्व करण्याची संधी नाहीच मिळाली तर आपल्या मताच्या माध्यमातून सरकारला दाखवून देणार आहेत का आपली शक्ती?
काय भूमिका काय असणार आहे?
जर आमच्या समाजाला जर नाही न्याय मिळाला किंवा आरक्षणामध्येही आतापर्यंत त्यांनी डावललेलंच आहे आणि इथून पुढे जरी डावललं तर माझी परखड आणि स्पष्ट भूमिका आहे की आम्ही मतदान करणार नाही.
बीजेपीला मतदान
करणार नाही आम्ही. आमच्या जोपर्यंत माणसं आमच्या प्रतिनिधीला जोपर्यंत न्याय मिळत नाही, तुम्ही एक तर आरक्षण देत नाही, मग आमच्या महाराष्ट्रामध्ये 2 नंबरचा समाज असताना या भारतीय जनता पार्टीला किंवा महायुती सरकारला दिसत नाही का? इथंही आमच्या मागणी आणि ती दिलं पाहिजे. कारण असेच जर प्रत्येक ठिकाणी जर तुम्ही तिकीट कापत गेलो तर आम्ही काही तुमचे गुलाम नाही तुम्हाला मतदान करायला. याच्यासाठी आम्ही प्रखरपणानं धनगर समाजाला या महायुती सरकारनं कुठं ना कुठं या ठिकाणी आमच्या समाजाला प्रतिनिधित्व द्यावं, अन्यथा येणाऱ्या निवडणुकीत त्याचे परिणाम भोगावे लागतील.